ओम नमः शिवाय. sadhna prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. शिवाय हरकांताये प्रकृते सृष्टी हेतवे शिवाय सर्व मांगल्ये शिवरूपे जगन्मये शिवकल्याणदे नित्यम शिवरूपे नमोस्तुते. 26 ऑगस्ट 2025 मंगळवारी सौभाग्य प्रदान करणारे हरतालिका असे हे व्रत आहे. हे व्रत केल्याने पतीला दीर्घायु प्राप्त होते. कुमारिकेने हे व्रत केल्यास मनासारखा जोडीदार मिळतो. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयाला केले जाते. हे व्रत कठीण आहे. या व्रतात अन्न पाणी सेवन करणे वर्ज्य आहे. पण जर कोणाला अगदीच जमत नसेल तर उपवासाचे पदार्थ खावे. काही भागात या व्रतादिवशी नारळाचे पाणी व केळी खाण्याची प्रथा आहे. हरतालिका हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतीने केले होते. हरित म्हणजे अरण्य व आलिका म्हणजे सखी. ही सखी माता पार्वतीला अरण्यात घेऊन गेली. तेथे माता पार्वतीने नदीकाठी एका गुहेत वाळूचे शिवलिंग स्थापन केले व त्याची पूजा करून अन्न पाणी सेवन न करता उपवास केला. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला केलेल्या या व्रताच्या प्रभावाने भगवान शंकर प्रसन्न झाले व त्यांनी माता पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारण्याचे वरदान दिले. असे सांगितले की जे कोणी स्त्री हे व्रत करील त्यांचा सौभाग्याचे रक्षण होईल, संसार सुखाचा होईल. अशा प्रकारे हे व्रत केले जाते. हे व्रत करण्यासाठी प्रथम देवपूजा झाल्यानंतर चौरंग मांडावा, त्यावर स्वच्छ वस्त्र अंथरावे, त्यावर दिवा प्रज्वलित करून प्रथम गणपतीची सुपारीची पूजा करावी. त्यानंतर वाळूचे शिवलिंग तयार करावे. त्यानंतर माता पार्वती व सखी यांची पिंड स्थापन करावी. सर्वांची गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी पंचोपचार पूजा करावी. महादेवांना बेलपत्र, पांढरी फुले वाहावी. माता पार्वतीला व सखीला फुले व सौभाग्य अलंकार अर्पण करावेत. पत्री अर्पण करावी. दूध साखरेचा फळांचा नैवेद्य अर्पण करावा. प्रार्थना करावी. कापूर लावावा. अशा प्रकारे पूजन करून आरती करावी. त्यानंतर उद्यापन करण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा लावावा, हळद कुंकू वाहून नैवेद्य दाखवावा व नंतर पूजा उचलावी व त्या पूजेचे विसर्जन करावे. त्यानंतर जमल्यास ब्राह्मणाला शिदा व दक्षिणा देऊन उपवास सोडावा. अशा प्रकारे हे हरतालिकेचे व्रत करायचे असते. या दिवशी साधना करण्यासाठी ओम नमः शिवाय किंवा ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जमेल तसा जप करावा. त्याचबरोबर शिवाय हरकांताये प्रकृते सृष्टी हेतवे शिवाय सर्व मंगले शिवरूपे जगन्मये शिवे कल्याणदे नित्यम शिवरूपे नमोस्तुते या मंत्राचा जप देखील आपण करू शकतो. त्याचबरोबर महादेवांची आणि माता पार्वतींची स्तोत्र पठण करावी. अशा प्रकारे हा हरतालिकेचा व्रत आपण करू शकतो व त्यानंतर उद्यापन करू शकतो. हे व्रत आयुष्यभर करायचे असते. त्यामुळे शिवपार्वतीची आपल्यावर कृपा होते व आपला संसार सुखाचा होतो. तर याची झालेली साधना मी उमा महेश्वराच्या चरणी आणि माझ्या स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम नमः शिवाय.